नमस्कार, मी सुजित भोगले. Gaganbhedi Anil Thatte यांच्या Dharmaveer चॅनेलवरती आजपासून मी तुम्हाला रोज भेटायला येणार आहे. Dharmaveer या चॅनेलवरती तुम्हाला Hindu धर्मासंदर्भातील आजवर अज्ञात असलेली किंवा थोडीशी वेगळी, थोडीशी हटके अशा स्वरूपाची माहिती मिळणार आहे. तत्पूर्वी मी माझा परिचय करून देतो. मी शक्ती उपासक आहे. भगवती ललितांबिकेच्या कृपेने जे ज्ञान प्राप्त झालं आहे ते पुस्तकरूपाने आजवर मी वितरित करत आलेलो आहे. माझा स्वतःचा उद्गार नावाचा एक ट्रस्ट आहे. त्या ट्रस्टच्या माध्यमातून आपण Hindu धर्म प्रचार आणि प्रसाराचं कार्य करतो आणि त्याच्यापैकी एक मुख्य ॲक्टिव्हिटी म्हणजे आपण पुस्तक प्रकाशन करतो. आजवर माझी प्रकाशित झालेली 6 पुस्तकं आज मी त्याबद्दल तुम्हाला थोडीशी माहिती देणार आहे, जेणेकरून या चॅनेलवरती तुम्हाला काय क्वालिटीचं कंटेंट ऐकायला किंवा बघायला मिळणार आहे याचा थोडासा अंदाज येऊ शकेल. माझं पहिलं प्रकाशित झालेलं पुस्तक म्हणजे श्री ललिता सहस्त्रनाम भावार्थ निरूपण. ब्रह्मांड पुराणातील उत्तरखंडामध्ये हयग्रीव आणि अगस्त्य ऋषी यांच्यामध्ये एक संवाद घडलेला आहे. हयग्रीव हे विष्णूचा अवतार, ज्यांनी वेद चोरून नेलेले परत मिळवले आणि जनसामान्यांना वितरित केले. अगस्त्य ऋषी आणि त्यांची पत्नी लोपामुद्रा या शक्तीच्या किंवा स्त्रीविद्येच्या अग्रणी उपासकांपैकी एक मानल्या जातात. तर भगवती ललितांबिकेच्या स्वरूपाचं वर्णन अगस्त्य ऋषींना जाणून घ्यायचं होतं, तेव्हा त्यांनी हयग्रीव भगवानांना शरण जाऊन ही माहिती देण्याची विनंती केली. भगवान हयग्रीवांनी ही विनंती मान्य केली आणि अष्टवाग्देवींनी रचलेलं ललिता सहस्त्रनाम त्यांनी अगस्त्य ऋषींना सांगितलं आणि अगस्त्य ऋषींच्या माध्यमातून ते आपल्या सर्वांना ज्ञात झालं. एकूण 320 श्लोक असलेलं ललिता सहस्त्रनाम, ज्याच्यामध्ये ललिता देवीची उत्पत्ती, त्यानंतर 182 श्लोकांमध्ये ललिता देवीच्या स्वरूपाचं वर्णन, ज्याला आपण ललिता सहस्त्रनाम म्हणतो, ज्याचा दुसरा उल्लेख योग साहस्त्री असा केला जातो, ज्याचा अजून एक उल्लेख रहस्यनाम साहस्त्री असा सुद्धा केला जातो. या ललिता सहस्त्रनामाला जो कोणी साधक पूर्णपणे आत्मसात करू शकेल तो योगी होईल असा आशीर्वाद भगवान हयग्रीवांनी दिलेला आहे. ललितोपाख्यानाच्या तिसऱ्या खंडामध्ये ललिता सहस्त्रनामाची फलश्रुती सांगितलेली आहे. सामान्यतः कुठल्याही श्लोक किंवा स्तोत्राची जी फलश्रुती असते ती 3 किंवा 4 श्लोकांची असते, ललिता सहस्त्रनामाची फलश्रुतीच 86 श्लोकांमध्ये आहे आणि या 86 श्लोकांमध्ये ललिता सहस्त्रनाम वेगवेगळ्या कोणत्या पद्धतीने, कोणत्या विधींनी पठण करायला पाहिजे आणि कशा पद्धतीने तुम्ही पठण केल्यावर तुम्हाला कोणत्या स्वरूपाचं फळ प्राप्त होऊ शकतं या संदर्भातलं विवेचन केलेलं आहे. ललिता सहस्त्रनाम 4 खंडांमध्ये प्रकाशित झालेला आहे. पहिल्या खंडामध्ये आपण श्लोक क्रमांक 1 ते श्लोक क्रमांक 60 अर्थात नाम क्रमांक 1 ते नाम क्रमांक 249चं विवेचन केलेलं आहे. हा पहिला खंड. त्याच्यानंतर दुसरा खंड आम्ही प्रकाशित केला. दुसऱ्या खंडामध्ये आपण श्लोक क्रमांक 61 ते श्लोक क्रमांक 120 कव्हर केले. याच्यामध्ये आपण नाम क्रमांक 250 ते नाम क्रमांक 600 यांचं विवेचन केलेलं आहे. हा आहे ललिता सहस्त्रनाम खंड 2. ललिता सहस्त्रनाम खंड 2चं अजून एक वैशिष्ट्य असं आहे की याच्यामध्ये सप्तचक्रांचं विवेचन आपण अत्यंत विस्तृत स्वरूपामध्ये परंतु टॅब्युलर फॉर्मॅटमध्ये लोकांना उपलब्ध करून दिलेलं आहे. जर कुणी या फक्त चार्टचा अभ्यास केला तर या चार्टच्या अभ्यासातून सुद्धा तुम्हाला संपूर्ण सप्तचक्रांचं विवेचन समजू शकतं. Dharmaveer या चॅनेलवरतीच कधीतरी एखादा व्हिडिओ मी या संदर्भामध्ये करेन की ज्याच्यात तुम्हाला सप्तचक्र म्हणजे काय, त्याचा मानवी देहाशी कसा संबंध येतो, वर्णमालेशी कसा संबंध येतो, तुमच्या आहाराशी त्याचा कसा संबंध येतो आणि सप्तचक्रांच्या माध्यमातून तुम्ही तुमच्या देहातील सप्तधातूंचं कसं पोषण करू शकता या संदर्भातलं सगळं मी विवेचन तुम्हाला करेन. तिसरा खंड लिहायला थोडासा वेळ लागला कारण तिसऱ्या खंडामध्ये शिवसूत्र, कल्पसूत्र आणि बऱ्याचशा उपनिषदांचे संदर्भ होते. तर हा खंड लिहिताना शब्दार्थ निरूपण आणि भावार्थ निरूपण करताना त्याच्या समान असलेला उपनिषदातील जर एखादा संदर्भ असेल तर उपनिषदातील तो संदर्भ असणारा श्लोक आणि त्याचं विवेचन अशा पद्धतीने केल्यामुळे हा जो तिसरा खंड आहे हा थोडासा मोठा पण झालेला आहे आणि हा लिहायला मला साधारण 2 वर्षांचा कालावधी लागलेला आहे. 3 खंडांमध्ये तिसऱ्या खंडात आपण श्लोक क्रमांक 121 ते श्लोक क्रमांक 182 कव्हर केलेले आहेत आणि तिसऱ्या खंडामध्ये ललिता सहस्त्रनाम पूर्ण होतं, अर्थात 1000 नावांचं विवेचन पूर्ण झालं. त्यानंतर आहे चौथा खंड, ललिता सहस्त्रनाम भावार्थ निरूपण चतुर्थ खंड. या चौथ्या खंडामध्ये आपण परिशिष्ट घेतलेली आहेत. परिशिष्टांमध्ये वर्णाश्रम म्हणजे काय, जाती व्यवस्था म्हणजे काय आणि Hindu धर्मातील अनेक गुह्य तत्व ज्यांचा ललिता सहस्त्रनामाच्या अनुषंगाने उल्लेख आलेला आहे त्याचा आपण विस्तार लोकांना समजावून सांगण्याचा प्रयास केलेला आहे. त्याचप्रमाणे परिशिष्टामध्ये 86 श्लोक आहेत फलश्रुतीचे, जे भगवती ललितांबिकेची कृपा तुम्हाला प्राप्त करून घ्यायची असेल तर कशा पद्धतीने तिचं स्मरण करावं किंवा कशा पद्धतीने तिचे श्लोक म्हणावे याचं संपूर्ण विवेचन तुम्हाला त्याच्यामध्ये प्राप्त होईल. तर ललिता सहस्त्रनाम पूर्ण करणं म्हणजे श्रीविद्या उपासनेतील प्रस्थानत्रयीपैकी एका ग्रंथावरचं भाष्य पूर्ण करणं आहे. आमची श्रीविद्येची जी प्रस्थानत्रयी असते तिच्यामध्ये 3 ग्रंथ आहेत. पहिला आहे ललिता सहस्त्रनाम, दुसरा आहे आदिशंकराचार्य विरचित सौंदर्य लहरी आणि तिसरा ग्रंथ आहे श्री दुर्गा सप्तशती. दुर्गा सप्तशती आणि सौंदर्य लहरींमधील सुद्धा काही मोजक्या भागांचं तुम्हाला या चॅनेलवरती विवेचन किंवा विश्लेषण ऐकायला मिळेल. त्या संदर्भात सुद्धा तुम्हाला माहिती प्राप्त होऊ शकेल. माझा त्यानंतरचं जे पाचवं पुस्तक प्रकाशित झालेलं आहे ते म्हणजे अमृत कुंभातील तुषार. आदिशंकराचार्यांनी रचलेल्या 17 श्लोक आणि स्तोत्रांचं आपण या पुस्तकामध्ये विवेचन केलेलं आहे. आदिशंकराचार्यांनी कालगणना प्रपंचसारमध्ये जी 8 श्लोकांमध्ये सांगितली आहे तिचं आपण याच्यामध्ये विवेचन केलेलं आहे. आदिशंकराचार्यांचं अत्यंत दुर्मिळ असणारं गायत्री मंत्र विवेचन आपण या पुस्तकात निरूपण स्वरूपात दिलेलं आहे. त्याच्यानंतर या पुस्तकामध्ये तुम्हाला देवपंचायतन पूजा पद्धतीचं संपूर्ण स्वरूप उलगडून सांगितलेलं आहे. देवपंचायतन ही आपल्याकडे घरोघरी पूजली जाणारी परंपरा आहे जिचा आरंभ आदिशंकराचार्यांनी केला होता. तर देवपंचायतन पूजन कसं करायचं, देवपंचायतनमधील देवांचा स्वरूप काय, त्याचं विग्रह कशा पद्धतीचे असायला पाहिजे, आपण नित्यपूजा कशी करायला पाहिजे आणि त्याचा आपल्याला कसा लाभ होईल, हे सगळं विवेचन आपण या ग्रंथामध्ये केलेलं आहे. देवपंचायतांचं धार्मिक स्वरूप, देवपंचायतांचं आध्यात्मिक स्वरूप आणि देवपंचायतांचं सामाजिक स्वरूप या तिन्ही अंगांनी आपण याच्यामध्ये भाष्य केलेलं आहे. तुम्हाला जाणीव होईल की देवपंचायतन जरी आपण ग्रहण केलं तरी सुद्धा Hindu धर्माची आज होणारी जी अवनती आहे ती आपण थांबवू शकू. यानंतर आम्ही एक छोटीशी धर्म प्रचारार्थ पुस्तिका प्रकाशित केली. या पुस्तिकेचं नाव आहे धर्मो रक्षती रक्षितः. अर्थात तुम्ही धर्माचं रक्षण करा, धर्म तुमचं रक्षण करेल. या पुस्तिकेमध्ये काय आहे तर तुम्हाला कोणीही जर प्रश्न विचारला की Hindu म्हणजे काय किंवा Hindu धर्माची व्याख्या काय, तर Hindu धर्माची सोप्या शब्दामध्ये व्याख्या आपण या पुस्तकात सांगितलेली आहे. Hindu धर्माचे पायाभूत असणारे सिद्धांत आपण या पुस्तकामध्ये सांगितलेले आहेत आणि सर्व धर्म समभाव नावाची अत्यंत विकृत संकल्पना, तिचं सगळं स्वरूप आणि त्या संकल्पनेमुळे Hindu धर्माला येणारी ग्लानी याचं विश्लेषण आपण या पुस्तिकेत केलेलं आहे. सध्या लव जिहादची प्रकरणं मोठ्या स्वरूपात होत आहेत. लव जिहादपासून जर तुम्हाला तुमच्या कुटुंबाचं संरक्षण करायचं असेल त्यासाठी तुम्ही कशा पद्धतीची मानसिकता विकसित करायला पाहिजे किंवा कोणत्या पद्धतीच्या साधना करायला पाहिजे याचं विवेचन सुद्धा आपण या पुस्तिकेत केलेलं आहे. एक आध्यात्मिक लेखक म्हणून गेली 8 ते 10 वर्ष मी फेसबुकवरती नित्य लिहित आहे. या व्हिडिओच्या खाली तुम्हाला माझ्या फेसबुकची पण लिंक मिळेल. आपण मला फेसबुकवरती सुद्धा लाईक करू शकता किंवा सबस्क्राईब करू शकता, जेणेकरून किंवा फॉलो करू शकता, जेणेकरून तुम्हाला माझे फेसबुकवरचे आर्टिकल्स वाचता येतील, जे रोजच्या रोज स्वरूपामध्ये टाकले जातात. Dharmaveer या चॅनेलवर जर तुम्ही रोज आलात तर तुम्हाला इथे रोज Hindu धर्मातील गुह्य तत्वज्ञान अत्यंत साध्या, सोप्या आणि सुलभ शब्दांमध्ये सांगितलं जाईल. कर्मकांडामुळे Hindu धर्माची हानी होते आहे. विशुद्ध ज्ञान जर आपण Hindu धर्माचं द्यायला लागलो तर लोकांचा धर्मावरचा विश्वास परत एकदा स्थापित होईल, हा आमचा विश्वास आहे. त्याचप्रमाणे मला अजून एक आपल्याला विनंती करायची आहे. आमच्या उद्गार ट्रस्टची एक वेबसाईट आहे, त्या वेबसाईटची लिंक पण मी आपल्याला देतो आहे. जर आपल्याला माझी ही पुस्तकं खरेदी करायची असेल तर आपण त्या लिंकवरती जाऊन पुस्तकं खरेदी करू शकता. आपल्याला घरपोच डिलिव्हरी प्राप्त होईल. Dharmaveer या चॅनेलवरती आपल्या सर्वांची भेट होतच राहील आणि हे चॅनेल आपण थोडंसं इंटरॅक्टिव्ह मॉड्यूलमध्ये ठेवूया. म्हणजे आम्ही जे व्हिडिओ पोस्ट करणार आहोत त्या संदर्भात तुम्हाला काही शंका असतील, प्रश्न असतील किंवा धर्मातील काही वेगळी तत्व तुम्हाला जाणून घ्यायची असतील तर तुम्ही कॉमेंटमध्ये तसं मेन्शन करा. आम्ही त्या विषयांवरती सुद्धा व्हिडिओ घेऊ, जेणेकरून आपला परस्पर संवाद वृद्धिंगत होऊ शकेल. माझी आपल्याला सर्वांना विनंती आहे की आपण Dharmaveer हे चॅनेल लाईक करा, सबस्क्राईब करा आणि याच्यावर आवर्जून कॉमेंट द्या. माझी कॉमेंट द्या ही विनंती नेहमीच असणार आहे, कारण मी जे सांगतो आहे ते तुम्हाला पटू शकेल किंवा तुम्हाला पटणार नाही. सकारात्मक आणि नकारात्मक अशा दोन्ही स्वरूपाच्या प्रतिक्रियांची आम्हाला प्रतीक्षा असेल. धन्यवाद.